अंगारक म्हणजे मंगळ. अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने वर्षभरातील सर्व चतुर्थींचे व्रत केल्याचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होऊ शकते. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं आहे आणि उद्या 12 ऑगस्ट मंगळवार रोजी श्रावण महिन्यातली मोठी अंगारक चतुर्थी आहे. तर आपण चतुर्थी तिथीबद्दल जाणून घेऊया. तर 12 ऑगस्ट मंगळवार रोजी चतुर्थी तिथी प्रारंभ होणार आहे सकाळी 8 वाजून 40 मिनिटांनी आणि बुधवारी 13 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजून 36 मिनिटांनी चतुर्थी तिथी समाप्त होणार आहे. तसं तर आपण उदय तिथीनुसार सर्व उपवास करत असतो, पण चतुर्थी तिथीला जो आहे चंद्रोदयाचे पूजेला अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. म्हणून 12 ऑगस्ट मंगळवार रोजी आपल्याला अंगारकी चतुर्थीचा उपवास करायचा आहे. आता चंद्रोदयाची वेळ जाणून घेऊया. तर चंद्रोदय 12 ऑगस्ट मंगळवार रोजी रात्री 9 वाजून 13 मिनिटांनी होणार आहे. तर उपवास जे करते त्यांनी 9 वाजून 13 मिनिटांनी चंद्राची पूजा करायची आहे. त्यानंतर बाप्पाची पूजा अर्चा आरती नैवेद्य दाखवून तुम्हाला उपवास सोडायचा आहे. या दिवशी सकाळी स्नानादी झाल्यानंतर बाप्पाची विधिवत पूजा अर्चा करावी. गंध, जास्वंदाचं फूल, अक्षता, दुर्वाची जुळी अवश्य अर्पण करावी. सकाळी तुम्ही पूजेत फळ, खडी साखर, सुकामेवा नैवेद्यामध्ये दाखवायचा आणि रात्री मोदकाचा नैवेद्य आवर्जून दाखवा. या दिवशी गणपती अथर्वशीर्षाचं पठण करावं किंवा मग 21 वेळा ओम गं गणपती या मंत्राचा जप करा. आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करा.